नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आजा. मी आलो आहे आमच्या गावातील जुन्या पळसनाथाच्या मंदिरामध्ये. हे मंदिर खूप वर्षापूर्वी नदीच्या पात्रात बुडालेले आहे. यावर्षी खूप दुष्काळ पडल्यामुळे हे मंदिर उघडं पडले आहे. हे जे तुम्हाला मंदिरासमोर कमानी कमानी दिसत आहेत, हे आमच्या गावातील जुन्या काळातील बाजारपेठ आहे. या ठिकाणी मोठी अशी यात्रा भरायची. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये पळसदेव या गावामध्ये हे मंदिर नदीच्या पात्रात बुडालेले आहे. या मंदिरामध्ये आल्यानंतरनं आपल्या मनाला जी शांती भेटते त्या कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यानंतरनं मिळणार नाही. मंदिराच्या आतील भागामध्ये आपण प्रवेश केल्यानंतरनं जे मंदिराच्या आतमधील भागामध्ये कोरीव काम आहे ते आपल्या मनाला खूप आकर्षण करून घेते. हे जे तुम्हाला दिसत आहे हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या ठिकाणी जुन्या काळात मोठी अशी पिंड होती. हे जे मंदिराच्या साईडला तुम्हाला छोटंसं मंदिर दिसत आहे, या मंदिरापासून एक मोठं असं भुयार होतं जे आपल्याला जुन्या गावामध्ये जाता येत होतं. त्या असे जुने लोक बोलतात की हे मंदिर एका रात्रीत बांधलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही वेळात वेळ काढून एकदा तरी या मंदिराला भेट द्यावी. मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा मिनी ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.